माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
शंभर शंभर एकशे दोन.
काय भाव गेली? काय भाव गेली?
चारशे दहा.
चारशे दहा. पॅलेटियन व्हेरायटी. किती तोडा या? पहिला तोडा. चारशे दहा रुपये कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावाचं नाव, तुमचं नाव सांगा ना.
वडनेर भैरव.
ग- आपलं नाव?
अच्युत भालेराव.
धन्यवाद दादा. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पहिला तोडा पॅलेटियन मिरची. चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची. माऊली, व्हेरायटी कोणती होई? पॅलेटियन. पहिला तोडा का? अच्छा, धन्यवाद. चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेटियन व्हेरायटी मिरची. नंदिता व्हेरायटी मिरची सव्वा दोनशे रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते? घरी वहिनी व्हायच्या व्हिडिओ. सव्वा दोनशे गेली. चला सांग. बापरे, लांबी बघा ना किती. भज्याच्या लायकीची आहे.
नवीन आहे, नवीन एकदम.
हा, भजे एकदम भारी होते. सव्वा दोनशे रुपये कॅरेट नंदिता व्हेरायटी मिरची, दहा किलो भरती. चारशे साठ रुपये कॅरेट. जुना आहे नाही. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले चारशे साठ रुपये कॅरेट. चारशे शहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले फाईव्ह सेवन सिक्स, पाचशे शहात्तर रुपये कॅरेट कारले, पाचशे शहात्तर रुपये कॅरेट. साडेसहाशे आर्यन व्हेरायटी, चौदा किलो भरते. आर्यन आर्यन साडेसहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले चौदा किलो भरती, सहाशे पन्नास रुपये कॅरेट कारले. सहाशे पंच्याण्णव रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी माल पाहू शकता अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटी माल कारले सहाशे पंच्याण्णव रुपये कॅरेट, चौदा किलो भरती. तीनशे चोवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी हे लाल वांगे तीनशे चोवीस रुपये कॅरेट, थ्री टू फोर, तीनशे चोवीस रुपये कॅरेट. तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल वांगे थ्री सिक्स झिरो, तीनशे साठ रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी का दादा? किती तोडा या?
पाच महिने झाले.
पाच महिन्यापासून चालू आहे. चारशे सहा रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. याचे काटे जरा कमी आहे तो. चारशे सहा रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी वांगे पंधरा किलो भरती मित्रांनो.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे थ्री फाईव्ह झिरो, तीनशे पन्नास रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे मित्रांनो, चांगला माल आहे. फोर झिरो झिरो, चारशे रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो, थ्री वन फाईव्ह, तीनशे पंधरा रुपये कॅरेट लांबडी वांगे. तीनशे छत्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. थ्री थ्री सिक्स, तीनशे छत्तीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. तीनशे एकोणसत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री सिक्स नाईन, तीनशे एकोणसत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे. तीनशे एकोणसत्तर केलंय. काय सांगता मग आता पुढच्या वेळेस हेच लावायचं का? गॅलन का? किती कॅरेट आणले माऊली आज? पस्तीस. पस्तीस कॅरेटला आज भाव भेटला का माल? आठशे रुपये कॅरेट गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारा किलो भरती. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके दादा, व्हेरायटी माहिती आहे काही? कोणाला गेलं सांगा. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके पाचशे पन्नास रुपये कॅरेट. सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके सिक्स फोर झिरो, एकसारखा माल आहे. सहाशे चाळीस रुपये कॅरेट दोडके. सात सात सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, सोरट आहे का? थोडा कमी झाला असं वाटते मार्केट.
ऐका रे, ए ऐका मुतडक बाबन गोरे,
हा, सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मुतडक बाबन गोरे आहे का काही?
सोरट व्हेरायटी सातशे रुपये कॅरेट दोडके. चला, कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. धन्यवाद दादा. माऊली, काय भाव गेला? एक हजार एक्कावन्न. कोणती व्हेरायटी आहे?
येऊन जा.
येंजा. किती तोडा दादा?
आज कमीत कमी बारा तेरा थोडा
धन्यवाद, धन्यवाद दादा. तुमचं नाव काय?
माझं नाव सुरेश गवळी, वनारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
गावाचं नाव? धन्यवाद दादा. एक हजार एक्कावन्न रुपये कॅरेट यांचा व्हेरायटी. यांचा ध्रुवा ना? चला, तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
खाल पाहिलं.
हा चला, चांगली गेली. तीनशे वीस काकडी शाईन तीनशे वीस. ठीक आहे, चला, चांगली गेली. पाचशे सदोतीस रुपये कॅरेट, फाईव्ह थ्री सेवन, पाचशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी पाचशे सदोतीस रुपये कॅरेट काकडी. सागर व्हेरायटी ती सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी, सागर व्हेरायटी काकडी सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी मित्रांनो, फोर फोर झिरो, चारशे चाळीस रुपये कॅरेट काकडी. पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी फाईव्ह टू झिरो, पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता काकडी. वन एट सेवन, एकशे सत्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी वन एट सेवन, एकशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. निर्मल आहे का दादा? निर्मल. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी तीनशे रुपये कॅरेट दुधी. तीनशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट. एकदम माल भारी आहे हा. निर्मल आहे का भाऊ? तीनशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Nirmal variety three four seven, तीनशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट. एक काम करा, ऐंशी गेली काय?
तीनशे ऐंशी रुपये झाली.
तीनशे ऐंशी, एकदम भारी.
हा, हे वकल सव्वा तीनशे गेली.
काय म्हणता अजून मार्केटमध्ये आवक कशी आहे आज?
आवक चांगली आहे.
चांगली आहे ना?
चांगली आवक.
भाव पण चांगले आहेत.
भाव चांगले आहे. माल पाहून बाजार आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.
अरे आलो ना दोन मिनिटं, तू घेऊन तर जाय ना.
नव्वद रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. नव्वद रुपये ओझं,
सकाळी फोटो काढून उपयोग होतो, आता फोटो काढून उपयोग नाही.
सव्वाशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
दादा, नाव काय? नाव
सव्वाशे रुपये ओझं.
काय आला काढी तू कमी झाली असं का?
कमी झाली मार्केट, आता काय करणार. एकशे साठ ना, एकशे साठ रुपये ओझं, पंधरा बावीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
एकशे साठ रुपये वजन. हात काढा ना. राधिका माऊली, फायनल काय फायनल काय भाव विकली?
तुम्हाला किती राहिल्या? हो, एक राहिले.
एकच राहिली, ठेवा. चारशे का दादा फायनल? चारशे
फायनल.
ठीक, चारशे. माऊली, सेंट आहे काही? टाका. धरा साहेब. सेंट आहे का डॉलर आहे? Zero two. शंभर रुपये कॅरेट, बारा नग. वीस किलो ना दादा? अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा मित्रांनो दोनशे पन्नास रुपये कॅरेट, वीस किलो भरती. चार चारशे ते साडेचारशे माऊली. दहा किलो वजन, चारशे ते साडेचारशे रुपये कॅरेट. चार करून मिरची मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे ते साडेचारशे रुपये कॅरेट. माऊली, फायनल काय भाव विकली?
फायनल सहाशे रुपयाने विकली आहे. ही एकच राहिली, आता चारशे रुपये लागले त्याचे.
चारशे नाही, एक राहिली म्हणून.
संध्याकाळी आलो पाहिजे मी पण.
दहा किलो भरती, चारशे रुपये कॅरेट. पण हे वजन किती आहे?
वजन बारा तेरा किलो.
रेग्युलर काय भाव विकली?
रेग्युलर साडेपाचशे सहाशे रुपये.
चला ठीक आहे, लय कमी भाव केला भाव. माऊली, फायनल काय भाव दिला गोल्टी? गोल्टी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गोल्टी तीनशे रुपये कॅरेट टोमॅटो. आणि हा मोठी साईज माल चारशे रुपये कॅरेट टोमॅटो, चारशे रुपये कॅरेट टोमॅटो. अशी थोडी मोठी साईज माल पाहू शकता. कोणते दहा सत्तावन्न आहे का?
अथर्व.
अथर्व पाचशे रुपये कॅरेट नवा माल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
घेणारा माणूस दहा एक टाइम पाहतोय, निघून जातो.
माल सुपर आहे, पाचशे रुपये कॅरेट.